हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त. आम्ही पण मस्त. तर स्वामींच्या कृपेने सगळ्यांना सुखाचा, आनंदाचा आणि स- चांगल्या आरोग्याचा दिवस जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर अ, सकाळ सकाळ नाश्त्याला मला ना सामोसं खाण्याची इच्छा झाली होती खूप. आईकडे आले म्हणून मला माझी डिमांड एकदम भारी असते. स्वतःला जे पाहिजे ते मी खाऊन घेते. तर मी समोसा आणि चटणी पण मी एकटीने नाही खाल्ली. मी थोडं-थोडं अ, ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांना थोडं समोसा दिला, कारण का बरेच जणांना नाश्ता नव्हता करायचा, मलाच खायचं होतं त्यामुळं. आणि बुधवार होता त्यामुळं अंडा अंडा मसाला पाहिजे होता, सगळ्यांनाच अंडा मसाला पाहिजे होता. त्यामुळे अंडा मसाला केला आईनी. आणि नंतर मग अ, चार पाच वाजता ना रितिकाचा जिम्नॅस्टिकचा क्लास असतो, तर अ, ती निघाली होती गुरुवारची जिम्नॅस्टिकच्या क्लासला. तर तिने बुक पण घेतलं होतं अ, ह्याच्यामध्ये अ, गाडीमध्ये किंवा रिक्षामध्ये. कधी कधी अ, ह्याच्यामध्येच पण जाते, रिक्षा मिळेल रिक्षामध्ये जाते, नाहीतर ती अ, ह्याच्यामध्ये जाते, कॅब बुक करते. अ, तर ती नेहमी अभ्यास घरात करत नाही, पण बाहेर गाडीत बसल्यावर तिला अभ्यास करायची खूप हौस सुटते. असं दाखवते की मला आम्ही अभ्यासू अभ्यासू मुलगी आहे. आता ती बघा व्हिडिओला मी रेकॉर्डिंग चालू आहे तर आली गपचुपीत आणि सांगते नाही म्हणून. तर जिम्नॅस्टिकच्या तिथे ना वातावरण ना एकदम खूप खूप चांगलं असतं, शुद्ध हवा असते.
सगळं खोटं आहे.
तर तिला जिम्नॅस्टिकच्या क्लासला सोडल्यानंतर ना आम्ही ना वॉक करत होतो. तर अ, खरंच इथं ना शुद्ध हवा असते. पुण्यामध्ये जर तुम्हाला शुद्ध हवा कुठे पाहिजे असेल तर तुम्ही बालेवाडीमध्ये जावा जिम्नॅस्टिकच्या तिथे. वॉक करायला खूप छान वाटतं. एकदम म्हणजे एकदम शुद्ध हवा असते की आपल्या आरोग्याला जी गरज आहे शुद्ध हवेची, तीच हवा तिथे आहे. त्यामुळे आम्हाला खूप भारी वाटतं जिम्नॅस्टिकला गेल्यावर. मी तर इथे आली ना पुण्यामध्ये तर मी तिच्यासोबत जिम्नॅस्टिकला जातेच जाते.
हे बेलाचं झाड किती छान आहे ना, मोठं झालं आता हे बघा.
तर हे बघा आमच्या अ, आमच्याच बिल्डिंगच्या म्हणजे इथे माझा भाऊ राहतो ना, त्या त्याच बिल्डिंगच्या खाली ना पाठीमागे आमच्या घराच्या पाठच्या बाजूला ना गार्डनमध्ये बेलाचं झाड लावलंय.
आज वातावरण एकदम थंडगार आहे.
कुणीतरी लावलंय, माहीत नाही मला कोणी लावलंय ते. तर मला खूप छान वाटलं ते बेलाचं झाड बघायला आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायला.
हे झाड आहे ना गुलमोहरचं, त्याचं ना वारा छान येतो आम्हाला थंडगार.
आणि आमच्या गॅलरीलाच लागून एकदम हे बघ गुलमोहरचं झाड आहे, तर खूप छान आहे.
पहाटे तिथं वाऱ्याची झुळूक येते.
आता रितिका दुपारची शाळेत आल्या शाळेतून आल्यानंतर बघा तिने ना चष्मा तयार केलाय आणि तोच तिने लावून दाखवला ना एकदम ठुमका मारून. किती छान ना, मस्त ना. आणि अशी आजीजवळ झोपली होती, मी म्हटलं थांब तुझा व्हिडिओ घेते, तर तशी पटकन उठून बसली बघा. <laughs> तुम्हाला दिसते ना आता व्हिडिओमध्ये. आणि आमच्या आईनं नेहमी अशी भरपूर भांडी राहतात, आता भरपूर माणसं आहेत घरात, त्यामुळं मग गॅलरीत मोठे मोठे भांडे ना सुकत घालते. मग ट्रॉलीमध्ये ना ओले भांडे नाही लावायला लागत, कारण का अ, पुसूनच तर ठेवावे लागतात. मग ती आधीच पुसायला नको म्हणून गॅलरीत सुकत घालते ताटं किंवा मोठे मोठे जे भांडी असतात ना ते. तर आता सगळेच आम्ही एकत्र आलो तर वहिनीने ना चिकन बिर्याणी केली होती. तर हे बघा कसे सगळेजण खातात चिकन बिर्याणी आणि जिजू खात नाहीत म्हणून त्यांना ना अंडा बिर्याणी केली होती.
रितिका, सोनू.
सगळं स्वयंपाक वहिनीने आणि या बहिणीने एका दोघींनीच केलाय. आईला एकदम सुट्टी दिला नाही होती दोघींनी पण. आता सोनूचं I I टीमध्ये न I I T शिकतो ना सोनूचं, I I टीला सिलेक्शन झालं, त्यामुळे ना त्याचा सत्कार चाललाय बघा.
सोनूला. हम्म.
त्याची बहीण त्याचा सत्कार करणार आहे.
टोपी राहिली टोपी.
तर सगळेजण आता आता त्याचं सेकंड इयर आहे, पण फर्स्ट इयरला त्याचं तो आलाच नव्हता इकडं मामाकडे आजीकडे, त्यामुळं ते राहून गेलं होतं.
हे बघा आमचे राकेश महाराज.
म्हणून त्याचा सत्कार करतोय मामा आणि त्याची बहीण. तर हे बघा त्याचं औक्षण करतायत. आजी पहिलं करते, नंतर त्याची आई करेल, नंतर मामी करेल, नंतर मावशी करेल.
कशी लावू आता?
असं सगळ्यांनी औक्षण केलं आम्ही सगळ्यांनी. हे बघा टोपी वगैरे घालला.
येडासारखं दिसतंय.
आणि सोनू ना एवढा खूप शिकलेला आहे, हुशार पण आहे, पण तो ना खूप चांगला मुलगा आहे.
नको, तसं बरं असू दे, चल.
त्याला ना कोणा माणसाला म्हणजे प्रत्येक नात्याला ना त्याला असं जोडून ठेवायला आवडतं.
अशीच छान दिसते.
कधीच तो जसं माणूस असेल ना तसंच त्याच्याशी बोलतो एकदम चांगला असा. कोणी जरी रागात बोललं ना तरी त्याला एकदम प्रेमाने जिंकून घेतो तो, असा मुलगा आहे. पहिला लहानपणी तर अशा गोष्टी काही कळत नव्हत्या, पण आता जसं बाहेर शिकायला गेलाय तर समजदारपणा खूप आलाय त्याच्यामध्ये. तर मला असं वाटतं की सगळ्याच मुलांमध्ये येतो असा समजदारपणा. जेव्हा ते आई वडिलांजवळ असतात तेव्हा थोडे थोडे हट्टी असतात आणि जेव्हा ते सक्षम व्हायला सुरुवात
कॉंग्रॅच्युलेशन सोनू.
रश्मी ये की, कुठे गेली?
त्यांनी पहिलं पाऊल टाकलेलं असतं तेव्हा ते खरंच विचाराने पण सक्षम होतात.
तिला सगळं येतं बाई.
हे बघा त्याची बहीण पण त्याचे औक्षण करते
छोटासा छोटा बाय.
थांब आई, जरा इकडे होता तू तू
रितिका.
अगं
ये.
रितिकाचा लाडका दादा आहे हा.
ए
हा, आता
म्हणजे त्याचे
आई फोटो
असू दे.
दोन्ही पण लाड, सगळे
काढते सोनू निरंजन.
पुढं जरा पुढे ये, पुढे ये थोडस पुढे.
तीन दादा आहेत तिला, तर तिन्ही लाडकेच आहेत. दादा तीन
थांब, तसं नको करू.
रितिका ताट हाल पडायल ते.
भावांमध्ये एकच बहीण आहे, तर त्यामुळे तिन्ही भाऊ तिचे खूप लाड करतात आणि
पडल नाही थांब. अगं सावकाश
रितिका पायाला
तिच्यापेक्षा तिन्ही दादा मोठे आहेत आणि ती सगळ्यात छोटी आहे, त्यामुळे ती खूप लाडकी आहे.
ओळख आणि फोटो निघेल रितिका तुझा, थांब.
एकच बहीण आहे त्यामुळं.
ते चांगलं व्यवस्थित करते रितिका पेंटिंग.
सोनूचं औक्षण करते बघा कशी <laughs> दोघं एकमेकांकडे बघून कसे हसतात ते, कशी गरा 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 ते निरंजन ओवळते बघा.
साखर आहे ना, साखर
अगं ए तिला उलटच कर.
आता त्याला साखर भरवेल.
आता सावकाश सावकाश पडल अगं ताट पडल.
हे पडल पडल.
सोनूने खूप अभ्यास केला होता, म्हणजे खूप
छान दिसलाय.
रितिका.
म्हणजे त्याची पाठ ना पाठ दुखून यायची एवढा तो अभ्यास
अय ठमे,
हळद पण लाव.
करायचा. I I टीचं शिक्षण घेणं म्हणजे खूप कठीण काम आहे, पण ते त्यांनी त्याचं स्वप्न होतं ते पूर्ण करून दाखवलंय.
तिथं पण काढते. हात दाखव ना असा. हम्म.
रितिका बघा हाय करते सगळ्यांना. आता सगळं झालं. आता त्याला ना मामाने ड्रेस घेतला, त्याच्या आवडीचा ड्रेस
वेडी आहेस का? अगं हे काय मम्मी हे
चार्जर आहे, चार्जर आपला आपला कोणता?
घेतला मॉलमध्ये जाऊन, तर खूप छान ड्रेस होता त्याचा.
रितिका जवळ पाहिजे होती रितिकाचा.
हे बघा तर ते ब्रँड आहे ना ते तो दाखवत ते व्हिडिओमध्ये, ते पिशवीवर ब्रँडचं नाव आहे, आतमध्ये
अच्छा पिशवी पण धरा आणि पिशवीतून बाहेर पण काढा.
कशाला पिशवीत नको, पिशवी दिसेल.
त्याचा ड्रेस आहे ना, म्हणून तो म्हणतो ब्रँडचं नाव दिसू दे सगळ्यांना,
नाही ते पिशवी पण धरा.
असं काय येणार अहो, पिशवी महत्वाची एच एन एमचं
कारण ते ब्रँड खूप चांगलं आहे
पिशवी
ब्रँड.
आणि त्याचे कपडे ना खूप चांगले
हा.
ते कपडे नाही, ते माणूस ब्रँड बघतो माहितीये का?
असतात, म्हणून म्हणतो ब्रँड दिसू द्या, ब्रँड दिसू द्या माझ्या पिशवीवरचा. आता तो घालणार आहे कपडे, सगळेजण त्याच्या पाठी लागले, एवढं आम्ही तुला गिफ्ट दिलं तर घाल म्हणून.
कपडे थोडी सगळं दिसणार, बॅग दिसणार. हा.
हे बघ, एच एम म्हणून असं काहीतरी ब्रँड आहे. दोन त्याच्या मम्मीने पण
मोबाईल बाई.
अगं तू ये इथे, इथे ये.
त्याला एक ड्रेस घेतला होता, तो पण ब्रँडचाच आहे, पण हा हा ब्रँड दाखवा म्हणतो व्हिडिओमध्ये.
अगं थांब. थांब ना.
हे बघा रितिकाने कसे
ताई ये तू पण.
गाऊनवर.
हा ये आता, काय मग काय एवढा काढू दे.
उभे राहिलेत आजीला घेऊन.
ये ताई.
सोनू ना खूप लाडका होता लहानपणी, खूप छान होता, गोड होता एकदम.
अगं असं नको करूस बाहेर.
आता मोठं झाल्यावर कसं त्यांचं सगळं वेगळंच जीवन बदलून जातं, त्यांच्या त्यांच्या जीवनात ते रमून जातात.
नको देते का तसं करू? एक काढ हा.
अगं चल आता एक साधा.
लहान मुलांचं कसं आपण जसं सांगू तसंच ऐकतात, पण मोठे झाल्यावर तसं नाही राहत ना. त्यांचा अभ्यास असतो, त्यांच्या बाकीच्या इतर गोष्टी असतात, त्यामुळे त्यांना सक्षम बन बनवलंच पाहिजे आपण सगळ्याच गोष्टीत.
अगं नशीमध्ये डुलते. अगं
फोटो निघत नाही तसा हल्ल्यावर जास्त.
फक्त एकच गोष्ट आहे की तो <laughs> तो ना
तू कॅन्डीड काढ.
असं नाही पाहिजे, अर्धा कट करते सोनू.
भाज्या जास्त खात नाहीत कोणत्याच, खूप मम्मीला ओरडायला लावतो भाज्या खाण्याच्या बाबतीत. म्हणतो काय हे गवत खायला दिलं, पालेभाज्या खायला दिल्या की. हे बघा झाला तयार ड्रेस घालून. रितिकासोबत चालले मस्ती त्याची.
चाले.
सोनी आहे ना आतमध्ये?
हे बघा कशी मस्ती करतायत ते.
सोनू, शूज घे तुझ्या आतमध्ये.
<laughs> कसे पायात पाय घालून बघा धडपडतायत दोघं पण.
स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी.
आता दीपा पण निघाले, कल्याणला निघाले, तर तिची ओटी भरते आई. एकमेकींना हळदी कुंकू लावतायत.
पण हे काहीतरी झालंच नाही, तुला पण काम आणि मला पण काम.
सोनूचा I I T म्हणून हे सत्कार करून झाला, वर्षभर पेंडिंगमध्ये होता, तर आता झालेला आहे सक्सेसफुल त्याचं. खरं तर सगळ्यांना वाटत होतं तेव्हाच करायला पाहिजे होतं, पण ते तोच आला नाही, त्याला टाईमच नाही भेटला अजिबात, त्यामुळे ते राहून गेलं होतं. खरं त्याने खूपच कष्ट केले त्या गोष्टीसाठी, I I टीमध्ये सिलेक्शन होण्यासाठी, की असे त्याचे मी सांगू शकत नाही, ते त्या त्याच्याच तोंडून शब्द ऐकल्यानंतर तुम्हाला कळेल की त्याने किती स्वतःला झिजवलं नाही त्या गोष्टी करण्यासाठी, त्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी.
अगं तू कॅन्डीड पण काढत जा बाई. बाई नीट घे, अशी काय करत. काय
त्या आम्ही सांगण्यात काही पॉईंट नाही आहे. ज्याचं जो करतो ना त्यालाच त्या गोष्टीचं महत्त्व माहिती असतं की आपण किती त्यासाठी झिजलेलो आहे, किती आपण त्या गोष्टीसाठी कष्ट घेतलेले आहेत. ते ज्याचं त्यालाच माहिती असतं, दुसऱ्यांनी सांगून काही उपयोग नसतो.
आ अगं सरक.
आपण फक्त तेवढ्यापुरतं बघतो आणि तेवढ्यापुरतंच बोलतो.
आ.
सोड सोड सोड.
आता हे बघा निघाले दीपा, तर रितिका आधीच गाडीत बसले. <laughs> सगळं सा चला तर मग बाय.